मंडळी पाहू शकता वातावरण इतकं सुंदर आहे आणि अशा सुंदर वातावरणामध्ये मस्त छान छान आपले तिळाचे लाडू करून तयार झालेले आहेत. वाव, लाडू तर अगदी छान झालेला आहे. चला तर मग पटकन recipe कडे वळूया. नमस्कार, मी पूजा, पूजा रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. आज आपल्याला अचूक प्रमाण घेऊन तिळाचे लाडू बनवायचे आहेत. तर त्यासाठी साहित्यामध्ये मी पाव किलो तीळ घेतलेले आहेत. हे साधे तीळ आहेत, पॉलिशही आपण वापरू शकता. त्यानंतर पाव किलो गूळ वापरलेला आहे, आपण चिकीचा गूळही घेऊ शकता. त्यानंतर 2 चमचे तूप, वेलची पूड ही ऑप्शनल आहे, आपल्याला आवडत असेल तर यूज करू शकतो, अदरवाइज नाही वापर केला तरीही चालेल. त्यानंतर शेंगदाणे भाजून त्याच्यावरची सालं काढून थोडंसं असं आबडधोबड मी कुटून घेतलेले आहेत. चला आता वेळ न घालवता पटकन recipe कडे वळूया. आता सर्वप्रथम कढईमध्ये आपल्याला मंद आचेवरती तीळ अगदी छान खरपूस भाजून घ्यायचे. तीळ भाजायला आपल्याला थोडासा वेळ लागतो, पण अगदी व्यवस्थित आपल्याला तीळ खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजायला यायला लागले की ते असे तडतड उडायला लागतात, तोपर्यंत आपल्याला व्यवस्थित असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तीळ छान खरपूस असे भाजले गेलेले आहेत, पाहू शकता. आता या स्टेजला मी गॅस बंद करते आणि तीळ बाजूला काढून घेऊया. तीळ एका ताटामध्ये बाजूला काढून घेतलेले आहे, त्यामध्ये जे आबडधोबड जे आपण बारीक केलेले शेंगदाणे आहेत ते घालून घेते मी. चला आता त्याच कढईमध्ये आपल्याला 2 चमचे तूप घालून घ्यायचं आहे. त्यामध्ये 1 वाटी गूळ घालून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही आहे आपल्याला. त्यामध्ये 2 चमचे पाणी घालून घेणार आहे मी. गूळ अगदी व्यवस्थित आपल्याला विरघळवून घ्यायचा आहे. पाहू शकता गूळ अगदी व्यवस्थित विरघळलेला आहे. आता एक अर्धा ते 1 मिनिटासाठी मी अजून व्यवस्थित ह्याला शिजवून घेणार आहे. अर्धा ते 1 मिनिट झालेले आहे. पाहून घेऊया आता हे शिजलंय की नाही. त्याच्यासाठी मी एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण हे टाकून घेऊया. पाहू शकता एकत्र तर होतं आहे, पण हे अगदी नरम आहे, तर आपल्याला अजून एखाद्या 1 ते 2 मिनिटासाठी शिजवून घ्यायचं आहे. लाडू बनवताना हा जो पाक आपण तयार करतोय गुळाचा, तो व्यवस्थित शिजणं अगदी गरजेचं आहे. तो कच्चाही राहता कामा नये आणि अगदी जास्तीही शिजता कामा नये, याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. चला आता एक 2 ते 3 मिनिटं झालेले आहेत, परत एकदा आपण पाहून घेऊया. वाटी घेतलेली आहे, त्यामध्ये पाक ऍड करून बघूया आपण. पाहू शकता अगदी व्यवस्थित एकत्र झालेला आहे, नरम पण नाहीये. आता ह्या स्टेजला आपल्याला आपला जो पाक आहे तो शिजून तयार झालेला आहे, पाहू शकता. आता आपल्याला भाजलेले तीळ आणि जे शेंगदाणे आहेत ते आपण याच्यामध्ये ऍड करून घेऊया. गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाहीये. वेलची पूड घालते आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
पाहू शकता मिश्रण अगदी व्यवस्थित एकजीव झालेलं आहे. आता मी गॅसची फ्लेम बंद करते. आता आपल्याला काय करायचंय, हे मिश्रण गरम असतानाच आपल्याला लाडू तयार करायला सुरुवात करायची आहे. तर मी हाताला पाणी लावून घेते आहे, अगदी जास्ती पाणी लावायचं नाही आपल्याला. मिश्रण घेऊया आणि लाडू बनवायला सुरुवात करूया. पाहू शकता अगदी छान मस्त लाडू तयार झालेला आहे. मिश्रण गरम आहे. अशा पद्धतीने आता आपण सर्व लाडू तयार करून घ्यायचे आहेत. आजची recipe आपल्याला आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन recipe सह परत एकदा पूजाज रेसिपीमध्ये भेटूया. तोपर्यंत हेल्दी खा आणि हॅपी रहा.